सर ही जी परंपरा आहे आमदार निवासाची ही किती किती वर्षापासूनची आहे आणि या निमित्ताने तुम्ही काय सांगाल महाराष्ट्रातील जनतेला आमची एकोणसत्तरपासून स्थापना आहे गणपतीची आम्ही आणि असे आहे की मा ह्या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये शेतकऱ्यांना चांगलं बळ यावं पाऊस पडावा त्यांची उन्पत्ती चांगली हवी आणि आमचा हा जो कर्मचारी वर्ग आहे हे त्यांना यांच्या ज्या मागण्या आहेत ह्या पूर्ण निशू व्हाव्यात गण गणराच्या कृपेने आणि ज्या जे जे कर्मचारी आहेत जे आमचे आहेत चांगले कर्मचारी आहेत चांगले कर्मचाऱ्यांना चांगले पदोन्नती मिळावी आणि आमच्या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या सुखादुःखामध्ये अधिकारी वर्ग आम्हाला सामील होतात सर्व आणि इकत्र जो प आमदार आहे आमदार आहेत आमदारांचे जे आमदार लोक त्यांचे जे पाहुणे लोक आहेत तेही या गणेशोमध्ये चांगल्या प्रकारे आम्हाला कोणाला सहकार्य करतात आणि गणपतीरायाच्या कृपेने आमची जी रखडलेली कामं आहेत कर्मचाऱ्यांची ही व्हावीत अशी मी एक गणपतीच्या मी एक प्रार्थना करतो